तुझी तुलाच पुरी करायची हौस, आकाशी उंच उडायची. तुझी तुलाच पुरी करायची हौस, आकाशी उंच उडायची. गड्या तयारी ठेव र मनाची, कधी झुकायची कधी नडायची. दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभं तू राहायचं गड्या, खंबीर उभं तू राहायचं. हटायचं नाही गड्या झटायचं, पुढं पुढं तू चालत जायचं, पुढं पुढं तू चालत जायचं. ताज्या दमाचं तरुणाईचं मिळालं रे वरदान, तुला मिळालं रे वरदान. रेशमी कापड हातात तुझ्या, करू नको बारदान, त्याच करू नको बारदान. आई बापाच्या पायावर डोकं, बाकी जगाशी रोख ठोक. अगदीच नाही असं पण नाही साथी.